कांबळे सरांनी तुम्हाला जे सांगितलं, सगळी माहिती सांगितली, पण एक गोष्ट सांगितली का रे, ते राष्ट्रपती पारितोषिक विजेते आहेत. बघा, जर का एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतला आणि त्यावर आपण निर्णयात्मक अभ्यास केला तर काय काय मिळतं त्याचं एक उदाहरण आहे. मी तुम्हाला बाकी काही सांगणार नाही, पण मला हा स्त्री शिक्षणाचा जो आवड आहे त्याचं प्रतीक म्हणून मी सांगितलं की तुम्ही सुद्धा इथं ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्यामुळे इथं आज मुलीनो, आज तुम्ही सकाळ वाचा, एका परदेशातल्या युनिव्हर्सिटीनं फुलेंचा शिष्यवृत्ती सुरू केलेली आहे फुलेंच्या नावावर, सावित्रीबाई फुलेंच्या नावावर. म्हणजे परदेशातल्या लोकांना सुद्धा त्यांच्याबद्दल आदर आहे. आणि एक दुसरं एक तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारतो, ते म्हणतील प्रश्न कसे काय विचारता, तर आज तुम्ही महाराष्ट्रात जेवढे अधिकारी आहेत का नाही, सगळे कुठल्याही डिपार्टमेंटचे अधिकारी, कुठल्याही खात्याचे अधिकारी, त्यांचे सर्वात मुख्य अधिकारी कोण आहेत, कोण सांगतं का? सर्वात मुख्य अधिकाऱ्याला काय म्हणतात हे माहिती आहे का? सर्वात मुख्य अधिकाऱ्यांना मुख्य सचिव म्हणतात. आणि ते कोण आहेत माहिती आहे का? एक स्त्री आहे. आता आपल्या महाराष्ट्राचे सर्वात मुख्य अधिकारी एक स्त्री आहे. कुणामुळे? सावित्रीबाई फुलेंच्यामुळे. हे हे कार्यक्रम आपण अरेंज करतो, त्यापासून काही घ्यायचं का नुसतं सोडून द्यायचं? काहीतरी घेतलं पाहिजे ना. मग आता कोणी म्हणलं का इथं येऊन आठवीचा मुलगा किंवा मुलगी, आठवीची मुलगी किंवा पाचवीची मुलगी म्हणली का येऊन इथं की मी स्कॉलरशिप मिळवणार आहे? म्हणा, अजून वेळ भरपूर आहे आपल्याला. आणि काहीतरी त्याचं जे आता तुमच्या पुढंच उदाहरण आहे, जाधव मॅडम. जाधव मॅडम, तुम्ही हे सांगितलं नाही प्रबंध कुठं लिहिला तो, कुठं तुमच्या प्रबंधाचं कौतुक झालं ते. सर जाधव कांबळे सर, जाधव मॅडमच्या प्रबंधाचं कौतुक अमेरिकेतल्या युनिव्हर्सिटीतनं झालेलं आहे. बघा, अशी एकापेक्षा एक सुंदर माणसं इथं आहेत. आणि ते गायकवाड सर कुठे गेले? गायकवाड सर, हा तुमचं भाषण नाही झालं अभ्यासपूर्वक करा, पण आता ही वेळ घालू नका. कार्तिकी, तू जर का अशीच पुढे गेलीस प्रगती होऊन, तर खरं म्हणजे कुणाला बरं वाटेल सांग बरं, कुणाला बरं? साहेब सर, कांबळे सर, ही कार्तिकी मुलगी जिल्ह्यात पहिली आली बरं का बुद्धिबळमध्ये, बरोबर आहे का नाही? तू जर फार स्टेट लेवलवर गेलीस, राष्ट्रीय लेवलवर गेली, तर कोणाला बरं वाटेल? कोण उत्तर देतंय का? कुणाला बरं वाटेल? कुणाला?
अरे व्हेरी गुड, व्हेरी गुड. आहेत काहीतरी, आहे की नाही? सावित्रीबाई फुलेनं कोणाला भेदभाव नाही केला. समोर उदाहरण आहे, समोर उदाहरण आहे. चेहऱ्यावर नाराजी नाही, काय नाही. अशा सगळ्या स्त्रियांचं जे दान आता आपल्याकडे मिळतंय ते सावित्रीबाई फुलेंचं आहे. फक्त तुम्ही ते दान देतायत, भरपूर दिले, ते तुम्ही घेण्याची कॅपॅसिटी तुमची पाहिजे, तुम्ही घेतलं पाहिजे. खरं आहे का? घ्या, काहीतरी करा. फार तुमचा वेळ घेत नाही, मी नेहमीच तुमच्याबरोबर असतो आणि इथून पुढे राहणार. आणि माझा आदर्श काय माहितीये का? ज्योतिबा फुलेंच्या बद्दल मला अतिशय प्रेम आहे आणि सावित्रीबाई फुलेंच्या बद्दल मला काय आस्था आहे, फारच आस्था आहे. का माहितीये का? ते माझे नातेवाईक आहेत. खरंच आहे, खरंच नातेवाईक आहेत ते माझ्या. मी नुसतं काही तुम्हाला भाषणा सांगतो असं नाही, बरोबर आहे की नाही? नायगावच्या आहेत त्या, तुमचं सुद्धा नातं लागेल एका वेळेला, है नाही? अच्छा, काय हरकत नाही, फार वेळ झालेला आहे. आपण खूप बोलू, खूप काम करू. मी तुमच्यावर आहे. तुमच्या हा बरं का, बोलू नको म्हणा, बोलू नको, बोलू नको, अभ्यास कर, आहे की नाही? अभ्यास करा, मोठे व्हा, काहीतरी मला आनंद मिळू द्या. स्वर्गीय सावित्रीबाई फुलेंना असं वाटू द्या की कृष्णानगर शाळेतल्या मुली माझ्या माझ्या कर्तबगारीचा फायदा घेत आहेत आणि त्यांची उन्नती करून घेत आहेत. असं काहीतरी त्यांना आपण देऊया. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.